महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी कोणती? महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी कोणती? याचं उत्तर आहे इचलकरंजी. महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? उत्तर आहे प्रवरानगर. महाराष्ट्रातील सर्वात पहिले कृषी विद्यापीठ कोणते? महाराष्ट्रातील सर्वात पहिले कृषी विद्यापीठ कोणते? राहुरी. महाराष्ट्रातील सर्वात पहिले विद्यापीठ कोणते? महाराष्ट्रातील सर्वात पहिले विद्यापीठ कोणते? मुंबई. महाराष्ट्रातील पहिले अणुविद्युत केंद्र कोणते? महाराष्ट्रातील पहिले अणुविद्युत केंद्र कोणते? याचं उत्तर पुढे आहे तारापूर. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? याचं उत्तर आहे
दे पटकन.
खोपोली.